नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये. तर या योजनेचा उद्देश आपण आता उद्देश बघूया, नेमकं काय आहे, आपण या योजनेची माहिती पाहत आहोत. तर या योजनेचा उद्देश आहे की जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना डिजिटल शिक्षण उपलब्ध व्हावं यासाठी सरकारकडून त्यांना लॅपटॉप लॅपटॉप मिळणार आहे मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. आता कोणी म्हणतील का हा व्हिडिओ फेक आहे, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची ही सूचना आहे. हा जे माहिती आहे हे माहिती इंटरनेटवरील आधारित आहे. तुम्हाला एक महत्त्वाची सूचना ही इंटरनेटवरील माहिती आधारित आहे. सर्वांनी हा व्हिडिओ समजून घ्या, संपूर्ण माहिती इंटरनेटवरील आधारित आहे. आता या योजनेचा उद्देश आणि हा लाभ कोणासाठी आहे बघा, लाभ आणि हा उद्देश. आता या योजनेचा मुख्य उद्देश बघूया. आता काय होते की आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवून त्यांच्या शिक्षणात बघा त्यांच्या शिक्षणात प्रगती साधणे हा एक म्हणजे उद्देश आहे. आता कम्प्युटर आणि बघा आता कम्प्युटर आणि इंटरनेटच्या अभावामुळे मागे पडणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक युगामध्ये टिकून राहण्यासाठी आवश्यक साधने उपलब्ध करून देणे हा शासनाचा प्रयत्न आहे. तर आपण आता हा जो आपण टॉपिक करत आहोत हा टॉपिकचा योजनेचं नाव आहे म्हणजे आदिवासी जे विद्यार्थी आहेत, आदिवासी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. ही योजना जी आहे मित्रांनो, जे आदिवासी विद्यार्थी आहेत, जे आदिवासी विद्यार्थी आहेत, आदिवासी विद्यार्थ्यांना ही योजनेचा लाभ मिळणार आहे फक्त. आता नेमके याच्यामध्ये पात्रता निकष अटी काय आणि कशा पद्धतीने मिळणार आहे आणि पन्नास हजारापर्यंत अनुदान आणि संपूर्ण अर्ज प्रक्रिया आपण आता जाणून घेणार आहोत. पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान आहे हे आपण जाणून घेणार आहोत सर्व माहिती. तर बघा आत्ताच्या बघा तर आधुनिक युगात शिक्षण आणि तंत्रज्ञान यांची सांगड घालणे खूप अनिवार्य झाले आहे. कारण की जे मित्रांनो ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण उपलब्ध व्हावा. आता डिजिटल साधने मिळवण्यासाठी म्हणजे त्यांना खूप समस्या आहे ग्रामीण भागामध्ये, साधने नाही, इंटरनेटची व्यवस्था नाही, तर त्यांच्यासाठी ही मोठी आहे. आता तर ही आहे आदिवासी विकास जो विभाग आहे त्या विभागाने एक महत्त्वपूर्ण ही योजना आहे. तर आदिवासी विभागाने विद्यार्थ्यांना निशुल्क लॅपटॉप वाटप योजना सुरू केलेली आहे. आता तर याच्यामध्ये काय होते की या योजनेअंतर्गत जे पात्र विद्यार्थी राहतात त्या पात्र विद्यार्थ्यांना काय मिळते, पन्नास हजार रुपयापर्यंत किमतीचा लॅपटॉप मोफत दिला जातो. म्हणजे काय होते की जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना ऑनलाईन शिक्षण, तांत्रिक म्हणजे कौशल्य आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी हे एक उपयुक्त साधन ठरते.
तर या योजनेचा उद्देश म्हणजे हा आहे. आता यासाठी पात्रता काय असणार आहे? कोणती योजना म्हटलं तर मित्रांनो त्याच्यासाठी पात्रता असते, म्हणजे कोण कोण पात्र राहणार आहे या योजनेसाठी, तर आपण पाहूया. पॉईंट नंबर एक, आपण पॉईंट नुसार चालू बघा. पॉईंट नंबर एक, आता पॉईंट नंबर एक येते विद्यार्थी, जो विद्यार्थी आहे तो आदिवासी आदिवासी समाजातील असावा, आदिवासी समाजातील विद्यार्थी पाहिजे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी, महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. त्याच्यानंतर तो शासकीय वसतिगृहात राहणारा असावा, म्हणजे गव्हर्नमेंटचे जे हॉस्टेल राहते वसतिगृह, शासकीय शासकीय वसतिगृह, शासकीय वसतिगृह, शासकीय वसतिगृहामध्ये राहणारा तो विद्यार्थी असावा. आता त्याच्यानंतर महत्वाचा पॉइंट येते की त्याने वैद्यकीय, बघा पॉइंट नंबर चार आहे बघा. आता पॉइंट नंबर चार सांगतो बघा. तो विद्यार्थ्याने वैद्यकीय म्हणजे मेडिकल, अभियांत्रिकी, इंजिनिअरिंग, कायदा म्हणजे लॉ, व्यवस्थापन, मॅनेजमेंट किंवा इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रोफेशनल कोर्समध्ये प्रवेश घेतलेला असावा. हे मित्रांनो पात्रतामध्ये आहे. त्याच्यानंतर पॉइंट नंबर पाचवा, शैक्षणिक प्रावीण्य मिळालेले जे आदिवासी राहतात, आदिवासी विद्यार्थी, शैक्षणिक प्रावीण्य मिळालेले आदिवासी विद्यार्थी ते देखील या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. ज्यांना शैक्षणिक म्हणजे जे प्रावीण्य मिळाले ते विद्यार्थी. आता त्याच्यानंतर येते पॉइंट, या योजनेचे नियम व अटी काय आहेत आपण आता जाणून घेऊ बघा. आता जिल्हा आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामार्फत थेट तुम्हाला लॅपटॉप म्हणजे वितरित केला जातो. त्याच्यानंतर बघा, आता त्याच्यानंतर लॅपटॉप शासन मान्यता प्राप्त कंपनीकडून पुरवला जातो. त्याच्यानंतर तीन वर्षापर्यंत देखभाल वॉरंटी देखील सुविधा तुम्हाला मिळत असते. आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची अट म्हणजे विद्यार्थी मिळालेला जो तुम्हाला लॅपटॉप मिळते तो लॅपटॉप तुम्ही विकू शकत नाही, ही महत्त्वाची अट आहे. आता तुम्ही जर नियमांचे उल्लंघन केले तर तुमचा लॅपटॉप म्हणजे रद्द होऊ शकतो. आता यासाठी नेमका अर्ज करा करायचा, आपण अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया कशा पद्धतीने आता अर्ज करावा. आता बघा, आता जे वेबसाईट आहे scheme N B T R I B L dot in register या अधिकृत जे वेबसाईट आहे या वेबसाईटला तुम्ही भेट द्या.
त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमची संपूर्ण शैक्षणिक माहिती भरा आणि कागदपत्रे तुम्ही स्कॅन करा, अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. त्याच्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन तुम्हाला नंबर जो राहते तो नोट करून ठेवा. त्याच्यानंतर जो तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला शासनामार्फत जो लॅपटॉप आहे तो वितरित केला जाईल. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत? कागदपत्रे म्हणजे सर्वात पहिले तुम्हाला लागते तुमचा आधार कार्ड, आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचा कास्ट सर्टिफिकेट, जातीचा जो दाखला राहतो, त्याच्यानंतर डोमेशियल म्हणजे रहिवासी दाखला, त्याच्यानंतर शैक्षणिक जे पात्रता म्हणजे पुरावा पाहिजे, त्याला म्हणतात मार्कशीट, मार्कशीट पाहिजे. त्याच्यानंतर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे प्रवेशपत्र, त्याच्यानंतर वसतिगृह प्रमाणपत्र म्हणजे ज्या तुम्ही वसतिगृहामध्ये राहतात शासन मान्य त्या वसतिगृहाचं ओळखपत्र, त्याच्यानंतर बँक पासबुकची प्रत पाहिजे, त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो. आता जी ही योजना ही योजना आहे जे ग्रामीण भागातील शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी डिजिटल शिक्षण त्यांना भरून काढण्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. तर हे संपूर्ण माहिती इंटरनेटवरील आधारित आहे, या माहितीमध्ये खूप बदल राहू शकते. तर संपूर्ण आपण हे माहिती पाहिलेली आहे की आदिवासी विद्यार्थ्यांना जी ही योजना लॅपटॉपची योजना मिळणार आहे, पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान, हे संपूर्ण पॉईंट कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. हां, आणि प्रॉपर माहिती पाहिजे असेल तर ज्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईट राहतात तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता, तिथं प्रॉपर माहिती तुम्ही पाहू शकता. ही संपूर्ण माहिती हे म्हणजे महत्त्वाची सूचना, ही संपूर्ण माहिती इंटरनेटवरील आधारित आहे. या माहितीबद्दल कोणत्याही अपवादात्मक परिस्थितीत यूट्यूब चॅनलचे मालक व कोणतीही टीम जबाबदार राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.